महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळाच्या वतीने भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक यशवंत टावरे यांच्या माध्यमातून एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाज हितासाठी वापरण्याचा भाजपा प्रयत्न केला आहे. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हजारो गरजू रुग्णांना जीवनदान मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच याच क्रममध्ये भिवंडी शहरातील भंडारी चौक येथे माजी नगरसेवक यशवंत टावरे व भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सुनीता यशवंत टावरे यांच्या माध्यमातून जनसंपर्क कार्यालय येथे रक्तदान शिबिर सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. तसेच भिवंडी ब्लड सेंटर यांच्या सौजन्याने कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी भिवंडी मनपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक निलेश चौधरी, हनुमान चौधरी, भरत भाटी, मयूर चौधरी, बादशाहभाई, राजा इंदुलकर आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा भारतीय जनता पार्टीने अनोखा संकल्प केला आहे. मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी संपूर्ण राज्यभर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती यशवंत टावरे यांनी दिली आहे. राज्यातील विविध ठिकाणी भाजपने कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक रक्तदान केले आहे. विशेष म्हणजे यंदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाला कोणतेही होर्डिंग, बॅनर, जाहिरात लावू नका असा सक्त सूचना भाजपाने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. वाढदिवसाच्या शुभेच्छा जाहिरातीवर खर्च न करता मुख्यमंत्री सहायता निधीसाठी योगदान द्या, असे आवाहन भारतीय जनता पार्टी पक्षाकडून करण्यात आले होते.
पहला तो मैं यशवंत जी टावरे, जो हमारे भारतीय जनता पार्टी के नगर सेवक है, और हमारी बहन टावरे मैडम, इन्होंने जो आज हमारे देवेंद्र जी फडणवीस साहब, इनके जन्मदिन के ऊपर जो रक्तदान शिविर का आयोजन किया है, मैं पहला तो मुख्यमंत्री साहब को लंबी आयु की शुभकामनाएं देता हूँ और ऐसे हमारे दूसरे उप मुख्यमंत्री अजीत जी पवार, इनका भी जन्मदिन है, उनको भी शुभेच्छा देता हूँ. रहा हमारे यशवंत जी टावरे साहब का, हर कार्य में आगे रहने वाला, हर कार्य में आगे बढ़ के चढ़ के सबको साथ में लेके चलने, सभी समुदाय को, ऐसा नहीं कि अगर एक समुदाय को लेके चलता है, हर समुदाय को लेके हर प्रोग्राम करता है. दही हंडी, गणपति, नवरात्र, अभी आज रक्तदान शिविर है, सारे ऐसे योजनाएं करता है. इसका फल उनको आने वाले दिनों के अंदर जब महानगर पालिका का चुनाव होगा, उसमें उनको जरूर यश प्राप्त होगा. और मैं उनको इतना ही कहना चाहता हूँ कि आपने जो रक्तदान शिविर रखा है, ये पुण्य का काम है. कहीं ना कहीं इसका आगे चल के आपको फायदा और उसका आशीर्वाद मिलेगा। मैं आपने मेरे को बुलाया, हमारा सम्मान किया, मैं हनुमान चौधरी साहब तो आपको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। धन्यवाद।
आज देवेंद्र फडणवीस जी का जन्मदिन के उपलक्ष्य में हमारे ऑफिस में जो रक्तदान शिविर रखा है, उसमें बहुत सारे लोगों ने अभी तक ब्लड डोनेशन दिया है और यहाँ पे मेरे मित्र नीलेश चौधरी जी, हनुमान चौधरी जी, बादशाह भाई, नितेश, मयूर, ये लोग आए और मेरे ऑफिस में आके जो उन्होंने मुझे सहकार्य किया है, भरत भाटी, इनका भी मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और ये देखो, कैसे रक्त देना एक पुण्य का काम है, तो ये जो जरूरतमंद लोगों को ब्लड जाएगा, उसके लिए ब्लड कैंप होता है। और देवेंद्र जी फडणवीस जी के जन्मदिन पे पूरे महाराष्ट्र में एक रिकॉर्ड तोड़ ब्लड जमा करने का जो होने वाला है, उसके लिए मैं शुभकामना दूंगा और हम लोग बहुत जोर शोर से सारे कार्यकर्ता बीजेपी के काम कर रहे हैं।
आज पहिला आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या आमच्या महिला मोर्चाकडनं आणि माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा देते. सेवा ही संघटन आहे या संकल्पनेतून आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी या संकल्पना मांडली आणि आमचे भिवंडीचे पश्चिमचे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष रविकांत सावंत यांच्या अध्यक्षतेमध्ये आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याच्यासाठी खूप चांगला प्रतिसाद आहे. पुरुष तर देतातच आहे, रक्तदान नेहमीच देतात, पण या आमच्या देवाभाऊसाठी, म्हणजे देवाभाऊंना एक गिफ्ट म्हणून वाढदिवसाचं साठी महिला पण आज रक्तदान देण्यासाठी आज सहभागी झाल्या आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद इथे भेटतोय. आमच्या देवाभाऊंना आमच्या सगळ्या महिला मोर्चाकडनं सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.